भारतातल्या प्रांताप्रांतात वेगवेगळ्या लोकदेवता प्रसिद्ध आहेत. त्यातही जरीआई, मरीआई, शीतलादेवी, खोकलादेवी अशा काही लोकदेवतांचा संबंध तर चक्क काही आजारांशी जोडला जातो. कोणत्याही प्रकारचा खोकला बरं करणारी देवी म्हणजे खोकला देवी. साधा खोकला, ओला खोकला, डांग्या खोकला, दम्याचा खोकला असा सगळ्या प्रकारचा खोकला ही देवी बरा करते अशी लोकांची आजही श्रद्धा आहे. डॉक्टरी इलाजांनी बरा न झालेला खोकला खोकला देवी बरा करू शकते असा लोकांना आजही विश्वास वाटतो. महाराष्ट्रात तिला खोकला देवी म्हणतात, तर दक्षिण भारतात खोकलम्मा, तर गुजरात राज्यात तिला रुकडा देवी असं नाव आहे. मुंबईजवळ वसई इथे खोकला देवीचं मंदिर आहे, तर बाबुलनाथ जवळ एक रुकडा देवीचं मंदिर आहे. मूर्ती लक्षणशास्त्रानुसार कोणत्याही देवतेची बाह्य लक्षणं, शस्त्र, वाहनं इत्यादी वैदिक किंवा पौराणिक काळातल्या ठोकताळ्यानुसार निश्चित असतात. कालपरत्वे, स्थानपरत्वे बाह्य सजावटीत थोडाफार बदल होतो, पण कोणत्याही देवतेच्या सगळ्या मूर्तींमध्ये त्यांच्या मुख्य लक्षणात समानता राखली जाते. याला काही मोजके अपवाद असू शकतात, परंतु खोकला देवीच्या बाबतीत मात्र मूर्ती लक्षणानुसार कोणत्याच प्रकारचा विशिष्ट नियम किंवा साम्य दिसून येत नाही. खोकला देवी ही कोणताही वैदिक किंवा पौराणिक उल्लेख नसलेली, परंतु वेगवेगळ्या जाती समुदायात आजही पूजनीय अशी लोकदेवता आहे. काही ठिकाणी तिला 4 हात आहेत, तर काही ठिकाणी 2 हात. काही ठिकाणी तिच्या हातात कमळ सुद्धा दिसतं. खोकला देवी ही लोकदेवता असल्यामुळे कुठल्याही महत्त्वपूर्ण वेद, पुराण, उपनिषद यात तिच्या कथा नाहीत, पण तरीही तिच्या काही मनोरंजक आणि तिची महती सांगणाऱ्या गोष्टी या खोकला देवीच्या मंदिरात मौखिक परंपरेने पिढ्यानपिढ्या ऐकायला मिळतात. खोकला देवीला लोक पीठ आणि मीठ वाहतात. त्यापैकी पीठ हे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यापैकी कशाचंही असतं. त्याबरोबरच साधं मीठ अर्पण करतात. त्याशिवाय लोक श्रद्धेने देवीची खणा नारळाने ओटीही भरतात. देवीमुळे खोकला बरा झाला अशी श्रद्धा असते तेव्हा मात्र फक्त पीठ आणि मीठच वाहतात. त्याशिवाय काही ठिकाणी सुंठोडा हा देवीचा प्रसाद म्हणून दिला जातो. गुजराती भाषिक लोक तर खोकला देवीला फरसाण, शेव, गाठी, चणे आणि गूळ वाहतात.
तसंच ज्यामुळे खोकला होऊ शकतो असे वेगवेगळ्या प्रकारचे तेलकट पदार्थ सुद्धा देवीला वाहतात. त्यामागे त्यांची अशी श्रद्धा असते की खोकला होणारे पदार्थ देवीला अर्पण केले की देवी खोकला दूर करते. शीतळा देवी किंवा शीतला देवी ही या लोकदेवतांपैकी एक वैशिष्ट्यपूर्ण देवता. शीतला देवी ही स्वच्छतेचं अधिष्ठान असलेली देवता आहे. तिच्या हातात असलेली केरसुणी आणि डोक्यावरचं सूप स्वच्छतेचं आवाहन करणारं आहे. या देवतेला प्रसन्न करणं म्हणजेच भक्ताने आजूबाजूला स्वच्छता राखणं हा अर्थ आत्ताच्या काळातही उपयुक्त ठरतो. शीतला देवी ही लोकदेवता असल्यामुळे तिचं ठाणं हे गावकुसा बाहेरच्या एखाद्या घुमटीत कडुलिंबाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली असतं. ही देवता कोपली की देवी रोग होतो, मग तिला शांत करून त्या रोगाचं उपशमन करतात अशी समजूत भारतभर आहे. महाराष्ट्रात तिची चतुर्भुज आणि उभ्या अवस्थेतली मूर्ती बघायला मिळते. तिचा एक हात आशीर्वादासाठी असतो, तर उरलेल्या तीन हातात कमळ, कलश आणि सीताफळ असतं. वेगवेगळ्या प्रदेशात उजाली, वसंतबुढी, सेडल माता, चेचक माता, मसानी, जगदम्मा, मोठी बाई अशी तिची वेगवेगळी नावं आहेत. 11व्या 12व्या शतकातल्या शीतलादेवीच्या मूर्ती राजस्थान, गुजरात इथे बघायला मिळतात. दक्षिणेत ती चतुर्भुज आणि बसलेली बघायला मिळते. तिकडे तिच्या तीन हातात त्रिशूळ, डमरू आणि ब्रह्मदेवाच्या पाचव्या शिराची कवटी असते, तर चौथा हात हा आशीर्वादासाठी उभारलेला असतो. उत्तर प्रदेशात चैत्र महिन्याच्या कृष्णाष्टमीपासून शीतला देवीच्या पूजेला आरंभ होतो. साधारणपणे आषाढ महिन्यापर्यंत येणारी प्रत्येक कृष्णाष्टमी हा देवीच्या पूजेचा दिवस असतो. त्या दिवशी शीतला देवीची पूजा आणि बासोडा म्हणजेच शिळं जेवण भक्षण करण्याची तिकडे पद्धत आहे. शीतला देवीचं मुंबईतलं माहीममधलं मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. दुसरं सर्वपरिचित मंदिर हे रायगडमधल्या अलिबागजवळ चौल नाक्यापासून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. आजाराशी संबंधित आणखी देवता म्हणजे जरी आणि मरी. जरी म्हणजे तापाची साथ, तर मरी म्हणजे पटकी, देवी यासारख्या रोगांची साथ. प्राणघातक अशा साथीच्या रोगांची एकच देवी कल्पून ती जरी मरी किंवा जरी आई मरी आई या नावाने महाराष्ट्रात तसंच दक्षिण भारतात सुद्धा पूजली जाते. मरी आईचेच मरियम्म, मारी, मरीमाय, मरी भवानी अशी नामांतरं प्रदेशाप्रदेशामध्ये बघायला मिळतात.
जरीमरीचं स्थान गावात एका कोपऱ्यात किंवा गावाबाहेर एखाद्या झाडाखाली असतं. दक्षिण भारतातली पोलरम्मा नावाची ग्रामदेवता ही सुद्धा मरीआईचंच रूप आहे. तिच्याबाबत रेड्याशी झुंज झाल्याची एक कथा तिकडे रूढ आहे. रोगराईपासून ती गावाचं संरक्षण करते अशी समजूत आहे. पश्चिम महाराष्ट्रात मारीलाच मरीआई, विदर्भात मरीमाय, तर उत्तर भारतात मरीमाई, मरी किंवा मरी भवानी म्हणतात. उत्तर भारतातही तिला पटकीसारख्या प्राणघातक साथीच्या रोगांची देवता मानलं गेलंय. महाराष्ट्रात तसंच दक्षिण भारतातल्या मरीआईच्या पूजाद्रव्यात कडुनिंबाच्या पाल्याला विशेष महत्त्व आहे. आता बदलत्या काळानुसार यातल्या काही प्रथा अंधश्रद्धा मानल्या जातात, पण त्या त्या देवींना अर्पण केले जाणारे पदार्थ किंवा उपचार यांचा विचार केला तर या प्रथा जेव्हा सुरू झाल्या तेव्हा त्यामागे त्या उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या पदार्थांचे गुणधर्म लक्षात घेतलेले होते असं आपल्याला स्पष्टपणे दिसतं.